एक गाणं आहे पोळा पोळा आलाय आलाय बैल पोळा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पोळा पोळा आलाय आलाय बैल पोळा एक गाणं. पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. आनंदाचा प्रसन्नतेचा पोळा, सुखाचा बळीराजाच्या भरगच्च आनंदाचा पोळा, पोळा पोळा बैल पोळा, पोळा पोळा बैल पोळा, पोळा पोळा बैल पोळा, पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. श्रावण महिन्या श्रावण अमावस्येला या या भाद्रपद अमावस्येला, श्रावण महिन्या श्रावण अमावस्येला या या भाद्रपद अमावस्येला येतोय येतोय आगमन करतोय हा पोळा. बैलराजाविषयी कृतज्ञता व्यक्त करतो हा पोळा. दणदणीत मौज मजेत साजरा केला जातो हा पोळा. पोळा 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 कष्टकरी राजाचा पोळा, पोळा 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 कष्टकरी राजाचा पोळा, पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. या रत्नाला करंजाला या अलंकाराला, या रत्नाला या करंजाला या अलंकाराला छान छान सजवले जाते, नटवले जाते, पाच पक्वान्न दिले जाते. राजाचे या बैलराजाचे कौतुकनी कौतुक पूर्ण जगात केले जाते. अशा हिऱ्याचा ताऱ्याचा मेहनती मेहनती कष्टाळू कष्टाळू कृपाळू राजाचा पोळा. अशा हिऱ्याचा ताऱ्याचा मेहनती मेहनती कष्टाळू कष्टाळू कृपाळू राजाचा पोळा, कृपाळू राजाचा पोळा. पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. वर्षभर हा राजा कष्ट तो राबतो, अपार अपार कष्टात राहतो. वर्षभर हा राजा कष्ट तो राबतो, अपार अपार कष्टात राहतो. सर्वांना सुखी सुख आनंदी आनंद देतो. मार खाऊन वेदना असंख्य सहन करून उपाशी तापाशी राहून मालका सोन्याचा घास देतो, मालका सोन्याचा घास देतो. मालकाचे जीवन आनंदी रंगमय सुखी मजेदार करतो, मजेदार करतो. अशा प्रामाणिक सज्जन निष्कलंक उदार रत्नाचा पोळा, अशा प्रामाणिक सज्जन निष्कलंक उदार रत्नाचा पोळा. पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, पोळा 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 आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. चंचल किती प्रामाणिक किती अपार अपार त्याच्यात माणुसकी, चंचल किती प्रामाणिक किती अपार अपार त्याच्यात माणुसकी. दयावान मायावान कृपावान हा हा पराक्रमी ज्ञानी धाडसी, शक्ती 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 अपार त्याच्यात शक्ती. अशा अशा हिरोचा बॉसचा पोळा, अशा अशा हिरोचा बॉसचा पोळा, अशा अशा हिरोचा बॉसचा पोळा. पोळा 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 पोळा, आलाय आलाय बैल पोळा. पोळा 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 पोळा, आलाय आलाय बैल पोळा. मन सुंदर, स्वभाव खूप खूप सुंदर, गुण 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 फार फार सुंदर. मन सुंदर, स्वभाव फार फार सुंदर, खूप खूप सुंदर, गुण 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 फार फार सुंदर. नम्र नम्र, शांत शांत, करतोय सर्वांचा आदर. पण कदर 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 कोणी करीत नाही या रत्नाची कदर, कोणी करीत नाही या रत्नाची कदर. अशा अशा श्रेष्ठ दर्जेदार उत्तम उत्तम राजाचा पोळा. अशा अशा श्रेष्ठ दर्जेदार उत्तम उत्तम राजाचा पोळा, उत्तम उत्तम राजाचा पोळा. पोळा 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 पोळा, आलाय आलाय बैल पोळा. पोळा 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 पोळा, आलाय आलाय बैल पोळा. आनंदाचा प्रसन्नतेचा पोळा, सुखाचा बरजाच्या बरगच्या आनंदाचा पोळा. पोळा पोळा बैल पोळा, पोळा पोळा बैल पोळा, आलाय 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 बैल पोळा. पोळा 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 पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. पोळा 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 पोळा, आलाय आलाय बैल पोळा, आलाय आलाय बैल पोळा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.